ज्यांना ज्यांना आंबा खायला आवडतो ना, त्यांना ही थाळी शंभर टक्के आवडणार, कारण या थाळीमध्ये आंब्यापासून बनवलेले वेगवेगळ्या चवीचे पाच युनिक पदार्थ आहेत. तर रत्नागिरी जवळच्या एका रेस्टॉरंटमध्ये सध्या मँगो फेस्टिवल सुरू आहे, जिथे नारळाच्या हिरव्यागार बनात बसून समुद्राच्या लाटांचा आवाज ऐकत लंच आणि डिनरचा आनंद तुम्ही घेऊ शकता. तसं आंबा म्हणजे आपलं पहिलं प्रेम, त्यामुळे इथली मँगो फेस्टिवल स्पेशल थाळी खाण्यासाठी मी एक्सायटेड होतोच. आणि यातले आंब्यापासून बनवलेले आंबट, गोड आणि काहीसे तिखट असे वेगवेगळ्या चवीचे पदार्थ इतके अप्रतिम आहेत की पुढच्या दहा दिवसांमध्ये मी पाच वेळा तुम्हाला इथे जेवताना दिसलो तर त्यामध्ये आश्चर्य वाटण्यासारखं काहीच नाही. तसेच कोकणी पद्धतीने बनवलेले बांगडा, पापलेट आणि सुरमई फ्राय ही इथली खासियत आहे. आणि पूर्ण जेवण झाल्यावर इथे मस्त फेरफटका मारून घरी जायच्या आधी मँगो फ्रेश क्रीम हे डेझर्ट किंवा आमरसपुरी तुम्ही खाऊ शकता. तर या ठिकाणाचं नाव आहे O'FISH Seafood restaurant, जे गणेशगुळे समुद्र किनाऱ्याला अगदी लागून आहे. गुगल लोकेशनच्या एक्झॅक्ट डिटेल्ससाठी कॅप्शन चेक करा आणि हा व्हिडिओ तुमच्या आंबाप्रेमी मित्रमंडळींना शेअर करा.